तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. आता आपण आलो वावरात आपल्या. तर पाहू शकता इकडे पेरणी तर सध्या बंद आहे, काहून का पाऊस काही जेवढा जसा पाहिजे तसा आला नाही आणखी. तर गाड्या फाळून ठेवल्या बुवा इथं. आता हे पाहू शकता तुम्ही, एवढे गाड्या फाळून ठेवले. या म्हटलं इकडे, हेच पाहून घ्या, इथं खडाकाच पडला पूर्ण मुरुम रेती. तुम्हाला विहिरीची खासियत दाखवतो आपल्या, पाहून घ्या. पन्नास फूट तर चालली गेली, पण पाऊ पाणी जमीन लेवलपासून एवढ्या वरतं असून बी पाणी अजून बी आटलं नाही इथं. जशा तसंच पाणी आहे बाई, म्हणजे विचार नाही करू शकत एवढं खतरनाक काम झालं आहे. हे जी जागा आहे वरतून जमिनीपासून कितीतरी वरतं आहे, आणि तरी बी हे बघू शकता. चला दाखवतो तुम्हाला गाईस, म्हणजे एकदम चांगलं. आता फक्त एकच वाट आहे पाण्याची, चांगला पाऊस आला पाहिजे दणक्याचा. पाऊस आला मस्त पेरून टाकू. पाहून घ्या, पूर्ण फाडून ठेवला आहे. गाडावरची जा म्हणा या यावेळेस. बघू शकता कोणीच नाही वावरत आता सध्या. या बी ठीक पूर्ण आपल्या मुरुमाचा विहिरीचा चालू आहे सध्या. माहीत त्याचा पाऊस केव्हा आहे तिथं. साईडच्या शेतात पेरलाय खरं बाई, आजच पेरणी झाली. आपल्याला टाईम आहे काहून का पाऊस काही आला नाही अजून. तर मित्रांनो, पाऊस जेव्हा येईल तेव्हाच पेरायला पाहिजे. हे पाहू शकता किती काखरं परफेक्ट, काखरं नाही ढिगा पूर्ण आपलं तयार आहे वावर. आली वेळ तर उद्या पेरून टाकू असं वाटते तरी पाऊस. हे पाहू शकता वातावरण पूर्ण ढगाळ आहे, पण ऊन आहे तेवढीच तपून राहिली. पाऊस काही सप्पा याचं नाव नाही घेऊन राहिला. तर गाईस मला सांगा, तुमच्या इकडे तुम्ही पेरला का नाही, आणि कॉमेंटमध्ये सांगा पटकन पेरणी झाली का नाही तुमची. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. आणखी उद्याचा व्हिडिओ टाकू आपण पटापट. चला मग भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये.